पार्थ आणि काव्याला एकमेकांशी त्यांच्या मनाविरुद्ध लग्न करायला लागले. मलाही इतका मनस्ताप झाला, काका काकूंना किती मनस्ताप झाला, आईबाबांना खूप त्रास झाला आहे. वसुआत्यांच्या अशा वागण्यामुळे लोक माझ्या कॅरेक्टरवरती बोलत होते आणि त्यामुळे जीवांनी माझ्याशी लग्न केलं. आमच्या सगळ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त केले वसुआत्यांनी, असा ती विचार करत असते आणि तिला काहीही सुचत नसतं. ती खूप टेन्शनमध्ये असते. ती स्वतःशीच बोलत असते की काय करू मी आता, कसं डायजेस्ट करू हे, हे जर कुणाला समजलं तर देशमुख घराणं मुळापासून हलेल. तेव्हा आता जीवा तिथे येतो आणि म्हणतो, नंदिनी काय गं, काय झालं, कसला विचार करतेस एवढा? तेव्हा आता नंदिनी एकदम दचकते. तेव्हा जीवा म्हणतो, का काय झालं गं, एवढं दचकायला काय झालंय, खूप थकलेली दिसतेस तू, झोप झाली नाही आहे का तुझी, असे खूप प्रश्न तो नंदिनीला विचारत असतो. तेव्हा नंदिनी आता वैतागूनच म्हणते, थांबा ना जीवा, एकामागून एक किती प्रश्न विचारणार आहात तुम्ही, जरा शांत बसा प्लीज. तेव्हा जीवा म्हणतो, ओके ओके ठीक आहे, शांत हो तू थोडी, काय झालंय तुला, बोलशील का माझ्याशी? जीवा आता तिला पाणी देतो आणि म्हणतो, हे घे पाणी, पाणी पी. तेव्हा नंदिनी म्हणते, नकोय मला पाणी. तेव्हा जीवा म्हणतो, अगं रागात असल्यावर माणसाने प्यावं पाणी, घे ना पाणी थोडंसं, बरं वाटेल तुला. तेव्हा नंदिनी म्हणते, नको म्हणून सांगितलंय ना मी तुम्हाला, तुम्ही जिमला जाणार होतात ना, जावा ना तुम्ही, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा जीवा तिला म्हणतो की तुला अशा अवस्थेत बघून मी जिममध्ये नाही जाऊ शकत, कारण माझं तिथं कशात लक्षच नाही लागणार. जीवा आता खूप शांतपणे नंदिनीला विचारत असतो, सांग ना नंदिनी काय झालंय प्लीज. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही मी आता तुम्हाला काहीही नाही सांगू शकत, कारण मी त्या मनस्थितीतच नाही आहे. तेव्हा जीवा आता म्हणतो, मनस्थितीत म्हणजे असं काय आहे, सांगशील का मला तू? अगं काही मेजर असेल तर मनात ठेवू नकोस, प्लीज सांग तू मला, मी काहीतरी सोल्युशन देईल तुला. तेव्हा आता नंदिनी जीवाला म्हणते की एक उदाहरण म्हणून सांगते, जर मला तुमच्या बाबतीत अशी एखादी गोष्ट घडली की ज्याच्यामुळे हे घर हलू शकेल तर मी काय केलं पाहिजे, सांगा ना जीवा, मी काय केलं पाहिजे? तेव्हा जीवा म्हणतो की तू तेच केलं पाहिजेस जे योग्य आणि सत्य आहे, कारण एक वेळ तूच म्हणाली होतीस की तू तुझं नुकसान करणाऱ्याला माफ करू शकतेस, पण तुझा विश्वासघात करणाऱ्याला नाही.